नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे पूर्वीचे ते सोनेरी दिवस. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. मी आज अचानक जुन्या सामानाच्या पेटीतून एक मोरपीस काढलं आणि मग मागे गेलं त्या दिवसात जेव्हा आम्हाला इंटरनेटची गरजच नव्हती, कारण आमचं बालपणच एका सुंदर जादूमय जगात होतं. आमची सकाळ सुरू व्हायची ती गल्लीतल्या क्रिकेटने. हा आऊट नाही रे, माझ्या बॅटला बॉल लागलाच नाही, अशा कारणांवरून आमच्यात भांडणं व्हायची. पण संध्याकाळपर्यंत ती भांडणं पुन्हा मैत्रीत बदलायची. काही वेळातच कुणीतरी गोट्या आणि कंच्यांचा डबा काढायचा आणि खेळ सुरू व्हायचा. हातातल्या छोट्या काचांच्या कंच्यांनी आम्ही आमचं बालपण रंगवलं होतं. रविवारची सकाळ सुद्धा एक जादुई होती. रविवारी सकाळी बाबांचा मोठा रेडिओ सुरू व्हायचा. बिनाका गीतमाला आणि विविध भारतीवरची गाणी ऐकताना चहा पोहे खाण्याचा वेगळाच आनंद असायचा. मोबाईल नव्हते, पण ती गाणी मनाच्या कानाकोपऱ्यात घर करून राहायची. उन्हाळी सुट्टी आली की गावच्या आंब्याच्या झाडांकडे धाव घ्यायची. झाडावरून चढून आंबे पाडणं आणि पकडले गेलो तर मार खाणं आणि तरीही दुसऱ्या दिवशी परत जाणं, हे आमच्या सुट्टीचं ठरलेलं रुटीन होतं. संध्याकाळी घरासमोर लपंडाव आणि विषामृत खेळायला आम्ही जमायचो. कोण विष कोण विष ओरडत संपूर्ण गल्लीभर धावायचो. मोबाईल नव्हते, पण आमचं बालपण भरभरून जगत होतो. माझा एक मित्र सुट्टीसाठी आजोळी गेला तेव्हा आम्ही त्याला पत्र लिहिलं. उत्तर येण्याची रोज वाट पाहत होतो आणि जेव्हा पोस्टमनने एक दिवस पत्र दिलं तेव्हा त्या एका कागदावर आम्हाला अख्खं जग जिंकल्यासारखं वाटलं. आजोळी गेल्यावर सगळ्यात जास्त मजा यायची ती नदीच्या काठावर. झाडाला बांधलेल्या झोपाळ्यावर बसून गप्पा मारायच्या. मोठं होण्याची अजिबात घाई नव्हती, फक्त त्या क्षणांचा आनंद घ्यायचा होता. शाळेत पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला ध्वजवंदन व्हायचं आणि शेवटी मिळणाऱ्या त्या एका पेढ्याची चव कोणत्याही मोठ्या बिस्किट किंवा चॉकलेटमध्ये तेवढी गोडी नव्हती. गॅदरिंगचे दिवस तर फार सुंदर होते. वर्गातली पहिली गॅदरिंग. कधी कल्पनाही केली नव्हती की एक दिवस स्टेजवर उभं राहून कविता म्हणावी लागेल. सुरुवात झाली आणि पाय थरथर कापत होते. मनात विचार येत होते, जरा पळून जाऊ का? पण त्याच वेळी मित्राचे चेहरे पाहिले, ते पाहून जरा हिंमत वाढली. नंतर स्टेजवर उभं राहून चुकता चुकता का होईना कविता म्हटली. आवाज जरा कापरा होता, पण मित्रांनी टाळ्या वाजवल्या आणि एकदम मनाला दिलासा मिळाला.
त्या दिवशी स्टेजवरून उतरल्यावर एक गोष्ट जाणवली. या पहिल्या अनुभवाने किती महत्त्वाचा धडा दिला होता. भीती वाटणं हे नॉर्मल आहे, पण ती भीती मात करून पुढं जाणं हे खरं महत्त्वाचं. एक छोटासा टप्पा पार करून खूप मोठा आत्मविश्वास मिळाल्यासारखं वाटलं. जीवनाच्या प्रत्येक पावलावर अशी एक छोटी मोठी भीती असते, पण ती पार केल्यावरच तिची खरी मजा येते. त्या पहिल्या स्टेज परफॉर्मन्समुळे मी खूप काही शिकलो. लोकांच्या समोर बोलण्याची, आपली गोष्ट सांगण्याची आणि भीतीवर मात करण्याची एक नवीन दृष्टी मिळाली. आमच्या मित्रमंडळींमध्ये एक वेगळी स्पर्धा असायची. कोणाकडे जास्त सुंदर मोरपीस आहेत, कोणाकडे मोठ्या हिरो हिरोईनच्या पोस्टर्स आहेत आणि कोणता चॉकलेटचा रंगीत कागद सर्वात सुंदर आहे. आज डिजिटल स्टिकर्स आले आहेत, पण ते कागद गोळा करण्याचा आनंद काही वेगळाच होता. दिवाळीतील मजा तर फार सुंदर होती. दिवाळी म्हणजे आनंदाचा आणि रंगाचा उत्सव. प्रत्येक वर्षी दिवाळीच्या सुट्टीत गल्लीतले सर्व मित्र मिळून फटाक्यांची माला बनवायचो. रंगीबेरंगी फटाके, देवाचे चित्र असलेल्या फटाक्यांचे शंख आणि त्यांची गंध असलेली मण्यांची साखळी करून माला तयार करत होतो. मग ती माला जाळताना प्रत्येकाने आपापल्या फटाक्यांवर जास्त लक्ष ठेवावं असं नियम ठेवले होते. फटाक्यांचा आवाज, त्या चिमण्यांचा प्रकाश आणि आकाशात उडणाऱ्या आगीच्या स्फोटात एक विलक्षण आनंद होता. त्याचवेळी फराळाचं ताट समोर येताना खूप विचार करत होतो, आज काय खावं? सुरुवात होई, लाडू घेऊ की चिवडा? तितक्यात आईचा आवाज ऐकू येत असे,
थोडं कमी खा, अजून लोकं आहेत.
पण त्याच वेळेस आईची तयारी अगदी खास असायची. तिखट शेव, खमंग चकल्या, ताजे लाडू आणि रवा केक चाखायला मिळाल्यावर मात्र हे छोटे छोटे स्नॅक्स म्हणजे दिवाळीच्या आनंदाचा एक भाग असायचे. सर्व परिवार एकत्र बसून फराळाचे पदार्थ खायला सुरुवात करत आणि आईच्या त्या आवाजामध्ये सगळं घर आनंदी आणि एकजुटीने भरलेलं असायचं. दिवाळीतील फराळ आणि फटाक्यांच्या त्या आठवणी अजूनही मनात घर करतात. सायकल शिकताना कितीतरी वेळा पडला असाल ना? कधी गुडघे फुटले तर कधी हात, पण न थांबता पुन्हा चालवली आणि एक दिवस सरळ रस्त्यावर चालवायला लागलो. पडल्याशिवाय कसं शिकणार? हा जीवनाचा पहिला मोठा धडा. रात्री वीज गेली ना की घरात एक वेगळीच गंमत असायची. टॉर्चच्या उजेडात भूतांच्या गोष्टी सांगायचो. कधी घराच्या गच्चीवर जाऊन चांदण्या मोजायचो. आता वीज गेली तरी कुणीही बाहेर पडत नाही, कारण सगळ्यांकडे मोबाईल असतो. <laughs> शाळेचा तो शेवटचा दिवस आठवतो? पुढे काय होईल याचा विचार नव्हता, पण मित्रांपासून दूर जाताना डोळ्यात नकळत पाणी आलं होतं. शिक्षकांनी सांगितलेलं एकच वाक्य, तुम्ही कुठेही जा पण माणुसकी सोडू नका, हे मनात कायम कोरलं गेलंय. शाळा सुटताना मित्रांना दिलेले वचन, पुन्हा भेटू, काही जण भेटले, काही नाही. पण जे भेटले नाही त्यांच्या आठवणी अजूनही मनात आहेत. लहानपणी पाटीवर गिरगिट्या मारून अभ्यास केला. आज त्या पाटीवर आठवणीच उरल्या आहेत. काळ पुढे जातोय, पण इंटरनेट शिवायचं बालपण कायमच मनात जिवंत राहील. मोबाईल शिवायही जग किती सुंदर होतं, नाही का? आठवणींनी भरलेली गाठोडी उघडताना तुमच्या मनातही काही जुन्या गोष्टी जाग्या झाल्या असतील ना? कुठल्या आठवणी जाग्या झाल्या आणि तुमच्यासाठी कोणती गोष्ट ही खास होती, हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि ही कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.